शिरोळ तालुक्यातील दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील विविध गावांसाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून तब्बल एकशे एकोणनव्वद कोटी पन्नास लाख रुपयांचा विकास निधी मंजूर होऊन अनेक महत्त्वाची कामं मार्गी लागली आहेत. खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर पर्यटन स्थळाचा विकास करणे, रस्ते, नळ पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण, समाज हॉल, सांस्कृतिक सभागृह, पाणंद रस्ते, मंदिर परिसर सुशोभीकरण अशा विविध क्षेत्रांमध्ये हा निधी खर्च होत असून मतदारसंघाचा सर्वांगीण विकास वेगानं पुढे जातोय. दत्तवाडसाठी एकोणतीस कोटीचा निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. यामध्ये ग्रामीण रुग्णालय इमारत बांधकामासाठी सोळा कोटी रुपये, बौद्ध विहारासाठी पन्नास लाख, गांधी चौक ते सदलगा वेस रस्ता व आर सी सी गटरसाठी एक कोटी पन्नास लाख, काळुंबोळी वसाहत ते ग्रामीण रुग्णालय दरम्यान आर सी सी गटरसाठी तीन कोटी, दलित वस्ती अंतर्गत रस्ते व गटारीसाठी एक कोटी पन्नास लाख, गांधी चौक हायस्कूल कॉन्क्रीट रस्त्यासाठी पन्नास लाख, व्यायामशाळा बांधकामासाठी बावीस लाख, नळ पाणी पुरवठ्यासाठी त्र्याण्णव लाख, अल्पसंख्याक समाजासाठी कॉन्क्रीट रस्ते चाळीस लाख आणि गावातील विविध रस्ते पाणंद रस्त्यांसाठी दोन कोटी पन्नास लाखांचा निधी वापरला जातोय. घोसरवाड गावासाठी सहा कोटी, टाकळीवाडीमध्ये सात कोटी पंच्याहत्तर लाख, नवे दानवाड गावासाठी दहा कोटी रुपयांचा निधी, जुने दानवाडसाठी आठ कोटी पासष्ट लाख रुपये, टाकळी गावासाठी सोळा कोटी रुपयांची विकास कामं करण्यात येत आहेत. राजापूर गावासाठी सात कोटी रुपये मंजूर झालेत. राजापूरवाडी गावासाठी दोन कोटी सात लाखाचा निधी मिळाला आहे. पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचं असलेल्या खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिराच्या सुशोभीकरणासाठी तब्बल एकशे बारा कोटी रुपये देण्यात आले आहेत. मंदिर परिसर संवर्धन, घाट बांधणी, शौचालय बांधकाम, परिसर काँक्रिटीकरण, पर्यटन विकासासाठी तीन कोटी छत्तीस लाख, उर्दू शाळा वर्गखोल्या, मुस्लिम समाज दर्गा परिसर सुशोभीकरण, दलित वस्ती रस्ते व गटारी यासाठी अतिरिक्त आठ कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. एकूण एकशे एकोणनव्वद कोटी पन्नास लाख रुपयांचा विकास निधी देऊन दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रत्येक गावाचा विकास साधण्यात आला आहे. या कामांमुळे संपूर्ण मतदारसंघात पायाभूत सुविधा मजबूत झाल्या असून या भरीव निधीतून दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघाचा कायापालट होतोय. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.
समडोळी बांधाऱ्याचे एकंदरीत त्याचे जे पिलर होते ते अनेक दिवसांच्या पासून उखडलेले होते. त्यामुळे सातत्यानं किती वरनं जरी पाणी सोडलं तरी सुद्धा ज्या प्रमाणामध्ये इथं पाणी धरणा बांधाऱ्यावर पाणी राहायला पाहिजे त्या प्रमाणामध्ये राहत नव्हतं. जवळपास.